नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खास होणार आहे. आजचा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक होणार आहे. तरी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकतो की आपण जर आपल्याला गोठा सक्सेस करायचा असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पशुखाद्य. आपल्या जनावरांची तब्येत असो किंवा जनावरांचं दुधाचं उत्पादन असो, या सर्व गोष्टी दोनच गोष्टीवरती, दोन ते तीन गोष्टींवरती खूप अवलंबून आहेत. बघू शकतो की आपण चारा व्यवस्थापन, पशुखाद्य व्यवस्थापन आणि गोठा व्यवस्थापन, ब्रीडिंग, फीडिंग आणि मॅनेजमेंट या सर्व गोष्टी आपल्या दूध व्यवसायाला कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं वळण देतात आणि गोठा सक्सेस करण्याचा आपल्याला एक मंत्र देतात. की बघू शकतो की आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपला शून्यातून सुरुवात झालेला गोठा आज जवळपास 17+ जनावरांचा गोठा आपला झालेला आहे. तरी आपण आपल्या गोठ्यामध्ये जनावरांचं जास्तीत जास्त दुधाचं उत्पादन निघावं यासाठी काय पशुखाद्य देतो आपल्या जनावरांना, हे आजच्या व्हिडिओतून आपण आज बघणार आहोत की आपल्या जनावरांना चांगलं आणि दर्जेदार पशुखाद्य देणं खूप गरजेचं आहे. कारण चाऱ्यासोबत मिनरल मिक्सचर आणि पशुखाद्य हा दुधावरती खूप मोठ्या प्रमाणात फरक करून जातो, कारण फॅट आणि SNFवरती खूप चांगल्या प्रकारे फरक करतो. त्यासाठी आपण आपल्या गोठ्यामध्ये काय पशुखाद्य वापरता हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपण आपल्या गोठ्यामध्ये काय वापरतो हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. की आपण आता बघू शकतो की हे बघू शकतो आपण आता हे जवळपास सकाळचे आता 8 ते 9 वाजता आहेत आणि मी सकाळचं आता पशुखाद्य भिजू घालते, कारण जवळपास 6 ते 7 घंटे जनावरांना पशुखाद्य भिजून खाऊ घालणं खूप गरजेचं आहे. कारण भिजू घातल्याच्या नंतर जनावरांना ते खायला एकदम सोपं जातं आणि जे पशुखाद्यामध्ये सगळे जे मिनरल मिक्सचर आहेत ते एकदम व्यवस्थित पशुखाद्यामध्ये मिक्स होऊन जातील. त्यासाठी 5 ते 6 तास पशुखाद्य भिजून ठेवणं खूप गरजेचं आहे. आता बघू शकतो की आपण याच्यामध्ये काय काय वापरतोय. आपण आपल्या गोठ्यातील जनावरांना पशुखाद्यामध्ये थोडाफार बदल करत असतो. मका चुनी असो, हरभरा चुनी असो, गव्हाचं चुनी असो किंवा आपण खल्ली म्हणू शकतो किंवा याला सरकी म्हणू शकतो. या 2-3 प्रकारचा आपण आपल्या गोठ्यामध्ये वारंवार उपयोग करत असतो. आपल्या गोठ्यामध्ये याचा उपयोग आपण नेहमी करत असतो. आता बघू शकतो की आपण काय काय वापरतो. हे बघू शकतो आपण, ही आहे गव्हाची चुनी आणि हे हरभऱ्याची चुनी बघू शकतो, हरभरा चुनी आणि ही आपली सरकी म्हणू शकतो किंवा खली. आता याला काय करायचं आहे आपल्याला, आपला फॅट SNF आणि दुधाचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर हे तिन्ही टाकून मिक्स करायचं आपल्याला. तिन्हीचे या मिश्रण अशा प्रकारे करायचे की हे एकदम मिक्स झाले पाहिजे. आणि आपण याच्यासोबत बघू शकतो की आपण हे मिनरल मिक्सचर आपण पशुखाद्यावरती टाकणार आहोत, कारण चाऱ्यावरती टाकल्यानंतर थोडं मला वाटतं की थोडं वेस्टेज होतं, हा ज्याचा त्याचा प्रश्न राहिला. त्यामुळं हे पशुखाद्यावरती टाकल्यानंतर याचा चांगला जबरदस्त रिझल्ट येतो. त्यासाठी आपण आपल्या गोठ्यामध्ये हे सिक्रेट आहे की मिनरल मिक्सचर हे आपण पशुखाद्यामध्ये मिक्स करतो, कारण हे पशुखाद्यासोबत पूर्ण दिवसभर मिक्स होतं आणि याचे पूर्ण मिनरल्स आणि सर्व जे विटॅमिन्स आहेत हे पशुखाद्यामध्ये मिसळले जातात. त्यामुळं जनावरांचा फॅट आणि SNF वाढ आपल्याला चांगल्या प्रमाणात बघायला भेटून येते आणि दुधाचं उत्पादन आपल्याला 100% वाढलेलं बघायला भेटून येईल. त्यासाठी मिनरल मिक्सचर आपण पशुखाद्यामध्ये दिलं तर खूप चांगलं होईल, कारण हे दिवसभर त्यामध्ये मिश्रण झाल्याच्या नंतर याची सर्व जे उपयोग आहे मिनरल मिक्सचरचा तो मिक्स होईल खुराकामध्ये आणि आपली जनावरे चांगल्या प्रकारे दुधाचे उत्पादन देऊ शकतील. आता यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचे आहे. आता बघू शकतो की आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, बघू शकतो. आणि याला आपल्याला सगळीकडून खाली वर करून घ्यायचं आहे, बघू शकतो आपण, म्हणजे जेणेकरून हे चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला खुराक व्यवस्थित होऊन जाईल दिवसभर. हे बघू शकतो आपण, म्हणजे भरून टाकायचे, जेणेकरून हे आता हे भरून होईल, म्हणजे पूर्ण ते शोषून घेईल खुराक सगळा. त्यासाठी आपल्याला खुराक हा भिजून देणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही तुमच्या गोठ्यावरती खुराक नेमका कसा वापरता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आपल्या मित्रांना आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.